या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, या महाराष्ट्राच्या दोन उपमुख्यमंत्र्यांना, सुप्रिया सुळे, अजितदादा पवार, शरदचंद्रजी पवार, रोहित्या पवार. काय? ऐका ऐका ऐका, मी शरदचंद्रजी पवार म्हणलो की नाही? सुप्रियाताई सुळे म्हणलो की नाही? अजित दादा पवार म्हटलो की नाही? आता तुमचं तुम्हाला म्हणलं की सगळं व्यवस्थित, मग रोहितला काय म्हणायचं? रोहित्या. अरे ज्या माणसाने सोशल मीडियाद्वारे गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यावर हल्ले घडवून आणले, मला ट्रोल केलंय. अरे गावगाड्यातले तुम्ही आम्ही माणसं एकत्रित आलो तर हे वाहून जातील, वाहून. आता बघा ऐका, मी इथं आलोय, मी जबाबदारीने तुमच्या समोर बोललोय. हे रिॲक्शन आहे, रिॲक्शन. मी अगोदर बोललो का? आपण यांचा अन्याय सहन केला का नाही? केला की नाही? आपल्याला माता भगिनींना काय काय बोलला हा माणूस मुंबईमध्ये जाऊन? अरे याच्या स्टेजवरती कधी बाबासाहेबांचा फोटो बघितला कुणी? कधी महात्मा ज्योतिराव फुल्यांचा फोटो बघितला? कधी राजर्षी शाहूराजाचा फोटो बघितला? कधी अहिल्या देवींचा फोटो बघितला? कधी गाडगेबाबांचा फोटो बघितला? कधी जीवा महाराजांचा फोटो बघितला? कधी बहिर्जी नाईकांचा फोटो बघितला? कधी भगवान बाबांचा फोटो बघितला? कधी सेवालालचा फोटो बघितला? अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी करणारे जीवा महाले, शिवा काशीद, बहिर्जी नाईक, तानाजी मालुसरे, कुठं आहे त्यांच्या बॅनरवर? हे राज्य कुणाचं? हे राज्य आमच्या अठरा पगड जातीचं राज्य आहे. मी काय बोललो होतो बीडमध्ये? अरे आमची मतं घेऊन तुम्ही आमचं आरक्षण संपवलं, आता आमच्या दारात या, आम्ही दांडकं काढू, दांडकं. कारण कारण बेकायदा मागण्यांना यांनी पाठिंबा दिला, चौथी नापास माणसाला यांनी पाठिंबा दिला. आणि पिढ्या आणि पिढ्या, अरे बाद झालं शोषण. अरे तुमच्या आमच्या पिढ्यांनी गावगाड्यामध्ये, गाव कुसामध्ये गुलामी नाही झाली. आता आमच्या पोरांना कळतंय, आमच्या पोरांना वाचायला येतंय, लिहायला येतंय, हातात मोबाईल आहे. आमच्या माता भगिनींना कळतंय. अरे किती दिवस तुमची गुलामी सहन करायचे? राजसत्ता आणि राजपाट मागून मिळत नाही, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायचा असतो. हे तत्व महाराजा यशवंतराव होळकरांनी आम्हाला दिलंय. म्हणला आम्ही चार पिढ्या झाल्या म्हणला आमदार आहे, म्हणला आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालतोय. थांबा थांबा थांबा, ऐका, एक मिनिट, हे बघा, त्याला एक सांगू आपण, आम्हाला बाबासाहेबांना मताचा अधिकार दिलाय आणि आम्हाला मताचा अधिकार दिलाय म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही आमदार होणार आणि आम्ही फक्त मत दाबणार, अजिबात चालणार नाही. आम्ही सुद्धा छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी दिली आणि तुम्ही आमच्या विरुद्ध दंगली घडवताय, तुम्ही आमच्या विरुद्ध. अरे मी त्या गेवराईमध्ये चाललो, दीड दिवस मला शिव्या दिल्या, दीड दिवस. हा तुम्ही निवडून दिलेला आमदार ज्याला तुम्ही मतं दिले, तो काय म्हणला? त्याच्या पिढावळीनं पिढावळी. हा ऐका ऐका, आणि आपले काही चुकलेले माकलेले बांधव असतील, ऐका, त्याला काही बोलायचं नाही. गावा गावातल्या माणसांची आपल्याला युती करायची. काय करायचे? युती करायची. गावगाड्यातल्या हर एक माणसाला बरोबर घ्यायचं आहे. तुमच्या आमची लोकसंख्या किती? किती संख्या आहे तुमच्या आमची? साठ सत्तर टक्के, ऐंशी टक्के. कशी सांगतो? O B C, Vijayanti, S B C, S C, S T. अरे हे आहेत किती? म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, गावगाड्यातला ओबीसी एक झाला पाहिजे, गावगाड्यातल्या अठरा पगड जाती एक झाल्या पाहिजेत. हे पिवळं वादळ मुंबईच्या विधानसभेमध्ये फडकलं पाहिजे. आणि बाग पिंपळगावची पोरं काय आहेत मला चांगलं माहितीये. पहिला कार्यक्रम इथंच घेतलाय, अजून रेवकी देवकीला जायचंय, अजून कुठला आनंदूर अगर नांदूरला जायचंय, संध्याकाळी बोगरवाडीला जायचंय. हजारो बाया बापड्या सहित माणसं रस्त्यावर उतरले. गावगाड्यातली सा अरे भगवान बाबांचा बॅनर काढला, गोपीनाथराव मुंडे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा बॅनर काढला, एवढी मस्ती यांना आली. हा अरे इकडे सांगू ना, एक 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 मिनिट, आपलं मतदान आपल्या माणसाला तुम्ही केलं ना, अरे हे नाही जर तुमच्या पायावरती ह्यांनी डोकं ठेवलं तर नाव सांगणार नाही, नाव. खूप मी रात्रंदिवस बोलतोय, पण या तरुणांनी गेवराईमध्ये कसं आणलं, काय आणलं मला कळलं सुद्धा नाही राव. माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत, आपलं आरक्षण काढून घेतलंय, ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या, योग पंडित गेला की दुसरा पंडित, दुसरा पंडित गेला की पवार, पवार गेला की अजून तिसरा कोणतर, अरे तुमचं कुठे आहे काय? कोणी नाही अजिबात.
अजिबात नाही.
तुम्हाला असा जर अरे ज्याला तुम्ही मतं दिली, ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या निवडून दिलं, त्या माणसाने त्या सभागृहात जाऊन अरे माझ्या परिसरामधली सगळी माणसं माझी आहेत असं म्हणायला पाहिजे होतं.
हा माणूस चौथे नापास एका खुळखुळ्याला पाठिंबा द्यायला गेला. अरे गावगाड्यामध्ये गावगाड्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो, माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, एक एक पोरग जर बाहेर पडलं काय गाडीवर दगड काय टाकताय? हा? आणि ऐका, अरे ते राहू द्या, थांबा थांबा, बघू त्याच्याकडे बघू. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आम्ही आम्ही मातोश्री अहिल्यादेवींचे वारस पण आहोत, बाबासाहेबांच्या संविधानाचे सार्थक पण आहोत. आणि गावगाड्यातल्या माणसाकडे जर कुणी डोळं वटारून बघितलं, बस. आता हा सुनील आहे आणि या पोरावरती आता एक केस दाखल केली, बाग पिंपळ सुनील. अरे त्याच्यावर काय केस दाखल करतोय? माझ्यावर केला ना, माझ्यावर. मग तुम्हाला तुमचं आमदार, तुमचं खासदार, तुमचं मंत्री, आमचं पंचायत राज मधलं आरक्षण तुम्ही घेतलंय काढून, आता आमचं शिक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण घेतलंय तुम्ही आता काढून, पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गावातनं, आमच्या वाड्यावरनं, आमच्या वस्त्यावरनं, आमच्या तांड्यावरनं जातोय. आता एकच सांगतो, शेवटचं वाक्य बोलतो, गावा गावामध्ये जाती जातीची युती करायची, राजकारणाची समाजकारणाची शेती करायची, आपले हक्क अधिकार टिकवायचे आणि गावगाड्यातल्या आपल्या लेकरा बाळांच्या पुढचं भवितव्य आपल्याला वाचवायचं असेल तर रस्त्यावर उतरायचं. एवढं मी तुमच्या समोर मनोगत व्यक्त करतो. आणि माझं लांबलेलं, कारण चार सभा आहेत पुढं, चार सभा आहे.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.